जनतेला मतदानाचा अमूल्य अधिकार देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढाकारामुळे मिळाला आहे, असं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. नाशिकमध्ये इगतपुरी इथं आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. मनुस्मृती महिलांच्या मतदानाच्या अधिकाराविरोधात होती असा आरोप करत महिलांना मतदानाचा हक्क काँग्रेसनं मिळवून दिला, तसंच तरुणांची मतदानाची वयोमर्यादा 21 वरून 18 वर राजीव गांधी यांनी आणली, असं त्यांनी सांगितलं. काँग्रेसनं दिलेले अधिकार आणि लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेससह महाविकास आघाडीला निवडून आणून द्या, असं आवाहन त्यांनी केलं. आमच्या काळात आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ केलं तर आत्ताच्या सरकारनं मोठ्या उद्योगपतींची कर्ज माफ केली, असा आरोपही त्यांनी केला.